फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये अभिषेक घोसाळकरांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत दहिसर विधानसभा मतदारसंघातून विनोद घोसाळकरांनी ठाकरेंकडून निवडणूक लढवली आणि त्यांचा पराभव झाला. आणि आता त्यांच्या घरातच राजकीय फूट पडली. सासरे ठाकरेंच्या शिवसेनेत तर सुनबाई भाजपमध्ये, असं चित्र घोसाळकर कुटुंबियांच्या घरात पाहायला मिळणार आहे. Vinod Ghosalkar हे शिवसेनेतील एक महत्त्वाचे नेते, पण पक्षातीलच महिला नेत्यांनी आरोप केले आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना घेरलं गेलं आणि घोसाळकरांच्या राजकारणाला दोन हजार चौदा नंतर उतरती कळा लागली. दुसरीकडे त्यांचे पुत्र Abhishek Ghosalkar आणि सुनबाई Tejasvee Ghosalkar मात्र त्यांच्या प्रभागात चांगलं काम करत असल्याचं चित्र दिसत होतं. मात्र अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर आता कुटुंबातच राजकीय फूट पडलेली दिसते. या फुटीमागे राजकीय कारणं आहेत. त्यातलं मोठं कारण म्हणजे स्थानिक राजकारण. Abhishek Ghosalkar आणि Tejasvee Ghosalkar हे दोघे मुंबई महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये सक्रिय होते. दहिसर विधानसभा मतदारसंघातही त्यांचं लक्ष असायचं. दोन हजार बारा मध्ये याच वॉर्ड क्रमांक एक मधून स्वतः Abhishek Ghosalkar तर दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या पत्नी Tejasvee Ghosalkar यांनी निवडणूक जिंकली होती. अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर या प्रकरणाचा तपास आणि सोबतच स्थानिक पातळीवरचं राजकारण या गोष्टींवरून Tejasvee Ghosalkar या नाराज होत्या. त्यांनी पक्षातील पदांचा राजीनामा दिला होता. उद्धव ठाकरेंना त्या भेटल्या सुद्धा होत्या, पण त्यांची नाराजी काही दूर झाली नाही आणि अशातच त्यांना मुंबई बँकेचं संचालक पद मिळालं. त्यामुळे त्या भाजपमध्ये जातील अशी शक्यता दाट होती आणि अखेर तेच घडलं. त्याआधी घोसाळकर कुटुंबात काय घडलं याची चर्चाही झाली. यावर विनोद घोसाळकरांनी सांगितलं की आदल्या दिवशी तेजस्वीने तिचा निर्णय सांगितला आणि वॉर्ड क्रमांक एक आरक्षित झाल्याने तेजस्वीला शेजारील असणाऱ्या वॉर्ड क्रमांक सातचा पर्यायही ठाकरे यांनी दिला होता, अशी माहिती Vinod Ghosalkar यांनी दिली.
राजकारण आणि घर हा दोघांचा प्रश्न असल्यामुळे ती तिचा स्वतःचा निर्णय ती घेऊ शकते आणि तिने तो निर्णय घेतलेला आहे. माझा त्या निर्णयाशी काही संबंध नाही आणि मी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. आदल्या दिवशी तिने मला तशी कल्पना दिली होती की डॅडी, मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतो. ऑलरेडी तिला सात नंबरचा वार्ड उद्धव साहेबांनी दिला होता. कामही आम्ही सुरू केलं होतं, कार्यक्रमही सुरू आहेत, बैठका सुरू आहेत. त्यावेळेला तिला मी सांगितलं की बाबा तू आता माघार कशी घेते, तुला वार्ड दिलेला आहे आणि आम्ही तुला निवडून आणू. पण ठीक आहे, तिला काय निर्णय घ्यायचा तो तिने घेतला. ती माझी सून आहे आणि तिने तिला तो अधिकार आहे, त्या अधिकार तिने निर्णय घेतला. त्यामुळे मी त्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करू इच्छित नाही. प्रश्न अभिषेकचा वेगळा आहे, तिचा वेगळा आहे. आजची आमची कौटुंबिक स्थिती अभिषेक नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आणि तिची मॅच्युरिटी आहे, ती मॅच्युरिटी ती लहान नाही आहे, तिच्या निर्णयाने घेतलेला असेल तर पार्टी म्हणून माझा विरोध आहेच, परंतु सासरा म्हणून मी हस्तक्षेप करू शकत नाही. नाही, मी याची कल्पना माननीय उद्धवजींना आम्ही दिलेली आहे.
त्यांचं आणि माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांची चर्चा झाली आहे. काय ती चर्चा काय मी पब्लिश करू शकत नाही. काय धक्के ब बसेल नसेल बसेल हे प्रत्येकजण प्रत्येकाचं, पण आम्ही, मी आणि आमची दहिसरमधली शिवसेना माननीय बा शिवसेना बा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहोत, राहणार आणि आमच्या परीनं आमच्या जागा निघ जिंकून आणण्याचा प्रयत्न करणार. तेजस्वी यादव नाही, Tejasvee Ghosalkar लक्षामध्ये. शुभेच्छा, तिने निर्णय घेतलेला आहे, आम्ही हस्तक्षेप करणार नाही. बाकी तिला कोणी काय सांगितलंय ते बघतील काय करायचं ते, ती माझी जबाबदारी नाही, ते तिलाच विचारू शकता. त्यांच्या हा निर्णय त्यांच्या वरिष्ठांनी घेतलेला आहे, त्याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि हा निर्णय तेजस्वीनी सुद्धा सांगितलेला आहे की कुणी कुणी त्याच्यामध्ये तिला प्रवृत्त केलेलं आहे, त्याची त्यांनी मला थोडीफार कल्पना आहे. पण आता तो त्यांनी प्रवेश केलेला आहे. माझ्या घरातले आम्ही, माझी सून आहे, तिचा नवरा आत्ता नाही आहे, ती जबाबदारी माझी आहे, दोन नातवंड आहेत आणि म्हणून तिने जो काही निर्णय वैयक्तिकरित्या घेतलेला आहे त्याच्याशी माझा मी विरोधी करणार नाही, कारण तो तिचा निर्णय आहे.
अशा प्रकारे वॉर्ड क्रमांक सातचा पर्याय तेजस्वींना दिला होता, मात्र त्यांनी नकार दिल्याचं दिसतंय. शिवाय घोसाळकरांनी या निर्णयाला विरोध केला नसला तरी नाराजी व्यक्त केली आहे. दुसरीकडे ठाकरेंनी वॉर्ड क्रमांक सातचा पर्याय दिला असला तरी Tejasvee Ghosalkar या वॉर्ड क्रमांक दोन किंवा आठ यामधून इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. आता तेजस्वींना भाजपकडून संधी दिली जाते का की इतर कुठे काही दिलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच घोसाळकर कुटुंबात पडलेली राजकीय फूट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.